हॅलो, नमस्कार, मी पल्लवी तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपलं यूट्यूब चॅनल Siya's Momमध्ये. छोटी मोठी कामं राहिली असली तरी पण आपण शिफ्टिंग केली, कारण आपल्याला आपल्या सियाचा बर्थडे हा नवीन घरामध्ये करायचा. तर सकाळी सकाळी हे आज दादा आले होते, कारण कर्टन लावायचे होते. तर कर्टन्सवाले वेगळे आणि हे चॅनल लावणारे वेगळे दादा आहेत. तर हे सकाळी आले होते दोघं जण. आम्ही ज्यांच्याकडे कर्टन्स घेतले ते संध्याकाळी आले होते कर्टन्स घेऊन. समोर बाल्कनीमध्ये ती सर्वात मोठी विंडो आहे जी तुम्हाला ही दिसते समोर, तिथे आम्ही दोन चॅनल लावलेत. समोर असणारे हे सॉलिडवाले कर्टन्स आणि मागे असणार शिअर कर्टन. मी पुढे दाखवतेच की आम्ही कसे घेतलेत. आधी विचार होता की सिंगल चॅनल लावूयात आणि तिथेच आपण आठ एक कर्टन टाकूयात, पण ज्यांनी कोणी इथे सिंगल कर्टन्स लावले तर आपण एखादा कलर घेतला, समजा ब्ल्यू घेतला तर सनलाईट एवढा येतो की पूर्ण ते रिफ्लेक्ट होऊन घरामध्ये पूर्ण ब्लू ब्लू कलर दिसतो. त्यामुळे असं डिसाईड झालं की सिंगल नव्हे तर आपण दोन चॅनल लावूयात, मागे असणार शिअर कर्टन्स आणि समोर असणार सॉलिडवाले कर्टन्स. तर हे आपले फायनली कर्टन्स लावून तयार आहेत. जे मध्ये आहेत ते आहेत शिअर कर्टन, जे मी पूर्ण प्लेन व्हाईट कलरमध्ये घेतला आहे, आणि साईडचे आहेत ते आहे सॉलिडवाले कर्टन. टोटल आपले आहेत आठ आणि आठ सोळा कर्टन्स. खूपच कन्फ्युजन चालू होतं की कुठल्या कलरचे कर्टन्स घ्यायचे, कारण की पूर्ण घरामध्ये बेज कलर हा मी कॉमन घेतला आहे, कारण मला असे डार्क कलर नको होते आणि घराला जो कलर पण दिला आहे आपण तो थोडासा व्हाईट शेडमध्येच दिला आहे. आणि फायनली आपला आज झुमर पण लागलं आहे, एवढं काही महाग नाही आहे, पण त्याने जो लुक दिला आहे ना घराला खूपच वेगळा छान वाटत होतं. साईडला दोन फॅन आणि आतमध्ये झुमर, आणि त्या पद्धतीनेच आम्ही तोच विचार करून अशी घराची पी ओ पी केली समोर आपल्या लिव्हिंग रूमची. तसं बघायला गेलं तर त्यांनी आम्हाला चांगल्या प्राईजमध्ये कर्टन्स दिले, तर अराऊंड पस्तीस छत्तीस हजारामध्ये हे सर्व कर्टन्स झालेत आमचे. त्यामध्ये किड्स बेडचे कर्टन्स आणि मास्टरचे पण कर्टन्स आहेत. शिफ्टिंग केल्यामुळे सगळं पसारा तुम्हाला दिसेल आणि छोटे मोठे कामं पण यांचे चालू आहेत. तर हा जो माझा सागवानी जुना बेड होता त्याला आम्ही हायड्रॉलिक करून घेतलं आहे. आणि इकडे जे चाललं आहे तो सागवानी असल्यामुळे माझी इच्छा झाली नाही की तिथे रिप्लेस करावा आणि दुसरे टाकावा, कारण एवढीशी सा उमरापट्टी जरी बसवायची म्हटली तरी एवढे पैसे ते घेतात. आणि ते मी पुढे दाखवतेच. आम्ही एक छानशी उमरापट्टी बसवली आपल्या उंबरठ्यावर. तर जेव्हा बेड हायड्रॉलिक झाला पूर्णपणे तेव्हा तो असा काहीसा दिसत होता. इझी टू यूज आहे, कारण बरंचसं सामान ब स्टोरेज बनून जातं आपलं क बेडमध्ये, तर बरंचसं सामानही बसतं. त्यानंतर जे काउंटर टॉप मी बनवलं आहे किचनमध्ये, म्हणजे ओपन किचन सिस्टम होता आपला आणि डिरेक्टली हॉल दिसतो, तर मग ते बरं नाही वाटत, तर मला थोडंसं पार्टिशन हवं होतं. असंही नाही की पूर्ण क्लोज करायचं, त्यासाठी छान अशी ती जाळी बसवली. हां बोलिए.
एक ऐसा लगेगा और नीचे चाहिए तो फर्स्ट, और उसके ऊपर चाहिए तो सेकंड.
पूरा रूम चैनल नहीं दिखने का रहेगा थर्ड.
अगर ये खराब हो गया तो फिर क्या करना पड़ेगा?
तो यहाँ से यहाँ ये पूरा ऑप्शन दिया हुआ है.
ओके, ऑप्शन है ये वाला ना, ये
हम्म,
ये क्लिप्स मिलते हैं क्या आपके दुकान पे वगैरह?
मिलते हैं.
ठीक है, वैसे हाँ ठीक आहे.
अभी चाहिए तो अभी आपको एक्स्ट्रा दे के जा रहा हूँ.
तर हे जे लावताय तो कलर आहे आपल्या किड्स बेडचा. जे कर्टन्स ते दिसत होते ना, एवढे सुंदर वाटत होता तो कलर, खूप छान वाटतोय तो कलर. डायरेक्ट ग्रे पण म्हणता येणार नाही आणि ब्लू पण म्हणता येणार नाही, पण तो कलर खूपच सुंदर वाटत होता. आणि इकडे आपल्या बेडचं रेडी आहे.
कुशन पण
मी तुम्हाला जे कॉस्टिंग सांगितले त्यामध्येच त्यांनी आम्हाला कुशन पण बनवून दिलं. सेकंड डेला थोडंसं डीमार्टमध्ये हे काम होतं, कारण की घरचे येणार आहे सियाच्या बड्डेला, म्हणून म्हटलं चल. तसं तर काही टाईमच मिळत नव्हता, एवढं शिफ्टिंग आणि सगळ्या गोष्टी चालू आहेत घरामध्ये, छोटे मोठी कामं पण राहिली आहेत, तर थोडासा वेळ काढून डीमार्टलाही गेलो होतो. तर जसं मी तुम्हाला सांगितलं की घराला उंबरा बसवणं, मी असं बघ एवढं काही वास्तुशास्त्र मला काही माहिती नाही आहे, पण तरी पण खूप ठिकाणी बघितलं आहे आणि थोडंसं कुणी सांगितलं त्यामुळे म्हटलं चला नाही उंबरा बसवायलाच पाहिजे. तर ही एवढीशी पट्टी उंबरा पट्टी सांगवानी सागवानी पट्टी आहे, तर याचे मी अडीच हजार रुपये देऊन ही <laughs> बसवून घेतली. आणि आम्ही ज्यांच्याकडे काम करून घेतोय ते राजस्थानचे आहेत, सुतार आहेत. तर ते म्हटले की आमच्या कामामध्ये मेन काम म्हणजे ही उंबरा पट्टी बसवणं असतं. तर त्या पैसे देणं त्याला काय म्हणतात मला तो शब्द नाही माहिती, तर मी त्यांना पाचशे एक रुपये तिथे दिला. हे फायनली मास्टर बेडचे पण कर्टन्स लागलेले आहेत. मास्टर आणि किड्सला सिंगल सिंगल चॅनल घेतले, पण समोर लिव्हिंग रूमला मी दोन चॅनल टाकलेत. त्याचं एकमेव कारण म्हणजे हे जे मागे आम्ही कर्टन्स लावले तर त्याला चांगल्या क्वालिटीचं त्यांनी इनर जो कपडा लावला आहे, मी तुम्हाला पुढे दाखवते, अस्तर म्हणता येईल त्याला, ज्याने बाहेरचं सनलाईट मध्ये येणार नाही त्यासाठी एकदम चांगल्या क्वालिटीचं अस्तर त्यांनी लावलं आहे. तिन्ही रूमच्या कलर कोडनुसारच मी कर्टन्स घेतले. तर हे आहे अस्तर, थोडंसं शायनी आहे आणि थोडंसं सिल्कमध्येही ते जातं, जेणेकरून बाहेरचं सनलाईट डिरेक्टली दिवसासुद्धा आतमध्ये येत नाही. तर कपड्याची क्वालिटी तशी चांगलीच मिळाली आहे मला आणि प्राईस पण तशी ओके, कारण महागाचाही कपडा होता, सत्तर ऐंशी हजारापर्यंत तेही जातं. पण मला असं वाटलं नाही की कर्टन्समध्ये एवढे पैसे टाकण्यासारखं काही आहे, कारण काही दिवसामध्ये आपण चेंजेस करूयात, तेच तेच बघायला बोर होऊन जाईल. तर भेटू लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.